महत्त्वाची बातमी आहे, राजस्थानमधून स्पाइसजेटच्या एका विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलेलं आहे. दुबई जयपुर विमानात एकशे एकोणनव्वद प्रवासी होते आणि या विमानाचं जर आपण दृश्यांमध्ये बघत असो तर टायर फुटलेला आहे आणि त्यामुळे इमर्जन्सी लँडिंग करावं लागलंय. जयपुर विमानतळावर नेमकं काय घडलं अधिक माहिती घेऊयात. प्रशांत आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, काय काय माहिती मिळते?
हे अत्यंत महत्वाची बातमी आहे. ज्या पद्धतीनं जयपुर दुबई विमान जे होतं ते उडणार होतं आणि उडताना त्याचा टायर भस झाला, त्यामुळे मोठा अपघात अपघात जो आहे तो टळलेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर बघितलं ज्या पद्धतीने ही अचानक घटना घडली त्यामुळे काही वेळ प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण आता ज्यानंतर त्या विमानाला जयपुर विमानतळावर थांबवून ठेवण्यात आलेलं आहे आणि हे स्पाइस जेटचं विमान आहे, सर्व प्रवासी सुखरूप आहे अशी माहिती मिळाली. आणि महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने विमान आज दुबईला निघणार होतं त्या दरम्यान निघण्याच्या पूर्वीच ही अचानकपणे ही अचानकपणे ही त्याचा टायर फुटलेला आहे. त्याचमुळे असं म्हणावं लागेल की ही मोठी दुर्घटना टळलेली आहे. स्टुडिओ.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल. आपण बघतोय ही दुर्घटना टळली आहे सुदैवानं. ही सगळ्यात आत्ताची महत्त्वाची बातमी आहे. टायर फुटल्यामुळे आपण बघतोय स्पाइस जेटचं दुबईकडे जाणारं विमान ज्याला इमर्जन्सी लँडिंग करावं लागलेलं आहे. सर्व प्रवासी सुखरूप आहेत ही त्यातली एक सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणायला हवी. जयपुर विमानतळावरची ही थेट दृश्य सध्या आपण बघतोय. तीन जून पासून.